नमस्कार यूट्यूब व्ह्युअर्स, तुम्हा सर्वांचं Rekha's Marathi Kitchenमध्ये स्वागत आहे. हे आहे ते बेसनाचे मोदक आहेत आणि त्याची मी रेसिपी आज तुम्हाला शेअर करत आहे. तर त्यासाठी मी इथे 1 कप भरून बेसन घेतलेले आहे. रेडीमेड बेसन आहे हे, वजनी म्हणाल तर 100 ग्रॅम आहे आणि चाळून घेतले आहे मी, म्हणजे त्यातल्या गुठळ्या मोडल्या जातात. आता हे बेसन आपल्याला 20 ते 25 मिनटं छान भाजून घ्यायचे. तर मी सुरुवातीची 10 मिनटं हे ड्राय रोस्टच करून घेते. त्यानंतर मी इथे पाव कप साजूक तूप घेतले, ते थोडं थोडं घालून मी बेसन छान खमंग भाजून घेणार आहे. तर हे जे बेसनाचे मोदक आहेत त्याच्यामध्ये मी ना साखर वापरते ना गूळ वापरते, एक सिक्रेट पदार्थ घालते. तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. तर इथे बेसन आपल्याला मंद गॅसवर छान भाजून घ्यायचे. बेसन भाजल्याचा सुगंध छान आला पाहिजे, खमंगपणा त्या बेसनाला आला पाहिजे, त्यामुळे ते मंद गॅसवरच भाजून घ्यायचे. इथे 20 मिनिटांनंतर हलकासा बेसनाचा रंग बदललेला आहे. तर आता मी इथे मध्ये जागा करून त्याच्यामध्ये राहिलेलं तूप घालून घेते आणि या तुपामध्ये मी काही ड्रायफ्रूटचे कापं काढून ठेवली आहे, ती घालून घेणार आहे. ड्रायफ्रूटचे कापं ऑप्शनल आहेत, नाही घातली तरी चालेल, पण घातले तरी आपले मोदक अजून जास्त चविष्ट होतात. तर हे थोडे परतून घेतले ड्रायफ्रूट्स की त्याचा खमंगपणा अजून वाढतो. तर आता मी हे बेसन जे आहे ते अजून एक 5-10 मिनटं छान परत भाजून घेणार आहे. प्रेस करत करत आपल्याला भाजायचे, गॅस मंदच ठेवायचे. एवढ्या प्रमाणामध्ये बरोबर 21-22 मोदक झाले. आपल्याला गणपतीच्या नैवेद्यासाठी 21 मोदक लागतात, ते एवढ्या मिश्रणामध्ये परफेक्ट होतात. तर इथे बेसन पण आपलं छान खमंग भाजून झालेलं आहे.
10 मिनिटे झालेली आहेत. तुम्ही बघू शकता बेसनाचा रंग बदललेला आहे, छान सोनेरी रंग आलेला आहे. आता या स्टेजला आपण जे सिक्रेट पदार्थ आहे तो घालूया. तर तो सिक्रेट पदार्थ म्हणजे आपण इथे मिल्क मेड वापरणार आहोत. Condense milk, sweetened condense milk आहे. हे 190 ग्रॅम आहे. ते पूर्ण पॅकेट मी याच्यामध्ये घालून घेणार आहे. गॅस आपला चालूच आहे, मंदच गॅस आहे. हे जे पॅकेट आहे पूर्णपणे घालून घ्यायचे. थोडं थोडं करून मी पूर्ण घालून घेतलेले आहे आणि पूर्ण घालून झालं छान एकजीव करून घ्यायचे. आणि हे मिश्रण लगेचच घट्ट होतं, अगदी 2-3 मिनिटामध्ये. जास्त वेळ आपल्याला शिजवावं लागत नाही. आणि मोदकांना गोडी पण परफेक्ट येते त्याची, त्यामुळे वेगळी अजून साखरही घालावी लागत नाही किंवा बाकी काही मेजरमेंट आपल्याला करावं लागत नाही. सगळं मिक्स झालं करून की मग गॅस बंद करायचा, थोडी वेलची पावडर घालायची आणि परत एकदा हे मिश्रण छान मिक्स करून घेऊया. सॉफ्ट असं मोदक करण्यासाठी आपलं मिश्रण इथे तयार आहे. ह्याचे मोदक हे खूप स्वादिष्ट होतात. बेसनाची चव तर त्याला येते, शिवाय काजू मोदक किंवा मावा मोदकचा जो सॉफ्टनेस असतो किंवा जो चिकटपणा असतो तो देखील याच्यात येतो. तुम्ही बघू शकता सॉफ्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये मी हे काढून घेते आणि साच्याच्या साहाय्याने मी याचे मोदक करणार आहे. तर इथे साच्याला मी तुपाचं बोट लावून घेते. ॲक्च्युली त्याची गरज नाही आहे, कारण ऑलरेडी आपलं बेसनामध्ये भरपूर तूप आहे. आणि थोड्या केशरच्या काड्या मी घालून लावून घेते, म्हणजे त्या मोदकावरती चिकटून बसतात आणि शोभिवंत असे सुशोभित असे आपले मोदक तयार होतात. साचा बंद करायचा आहे आणि मागच्या बाजूने हे जे मिश्रण आहे ते दाबून दाबून आपल्याला आत भरून घ्यायचं आहे. व्यवस्थित दाबून घ्यायचं म्हणजे ते खालपर्यंत जातं आणि सुबक असे मोदक तयार होतात. त्याच्यावरची मोदकावरची जी डिझाईन असते ती व्यवस्थित येते, छान दिसते, त्यामुळे दाबूनच भरायचे आहे.
तर हे मीडियम साईजचा साचा आहे, हा बाजारामध्ये इझिली अवेलेबल असतो, त्याचा वापर करून तुम्ही हे मोदक करू शकता. अलगद हाताने खोलून घ्यायचे. तुम्ही बघू शकता फारच सुंदर असे सुबक आकाराचे मोदक तयार आहेत. त्या मोदकाच्या कळ्या पण छान आलेल्या आहेत. वरचा पोर्शन थोडासा बोथट होतो, तुम्ही बोटाच्या साहाय्याने तो स्मूथ करू शकता त्याचं टोक. अशा प्रकारे मी सगळे मोदक तयार करून घेणार आहे. एवढ्या मिश्रणामध्ये आपले 22 मोदक तयार होतात. त्यामुळे तुम्हाला जर 21 मोदकांचा नैवेद्य दाखवायचा असेल तर हे प्रमाण त्याच्यासाठी परफेक्ट आहे. अशा प्रकारे मी सर्व मोदक तयार करून घेतलेले आहेत आणि इथे आपल्या बाप्पासाठी 21 मोदकांचा नैवेद्य तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.